Shri Swami Samarth. नमस्कार मंडळी, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आहे शुक्रवार आणि या दिवशी आलेली आहे वटसावित्री पौर्णिमा. या पौर्णिमेला ज्येष्ठ पौर्णिमा म्हणून देखील ओळखलं जातं. वटपौर्णिमा हा दिवस आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय महत्त्वाचा दिवस मानला जातो. पौर्णिमा तिथी ही प्रत्येक महिन्यामध्ये येते, परंतु प्रत्येक पौर्णिमाचं महत्त्व हे वेगळं असतं. वटपौर्णिमेच्या दिवशी सौभाग्यवती स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि अखंड सौभाग्य प्राप्त व्हावं यासाठी व्रत करतात आणि वडाची पूजा करतात आणि त्याचबरोबर या दिवशी अनेक सेवा आणि उपाय देखील केले जातात. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावशाली उपाय सांगणार आहे. वडाच्या झाडाखाली आपल्याला अशी ही एक वस्तू ठेवायची आहे. ही वस्तू जर आपण त्या झाडाखाली ठेवली तर 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल. आपल्या घराची, मुलांची, पतीची खूप सारी प्रगती होईल. आपल्या घरामध्ये जे दुःख आहे, दारिद्र्य आहे, संकट आहे ते सर्व दूर होऊन जातील. असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आपल्या हिंदू धर्मामध्ये वटवृक्षाला देववृक्ष मानले जाते आणि याच वटवृक्षामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा वास असतो. वडाच्या झाडाचे आयुष्य हे अखंड असतं आणि त्यामुळेच या झाडाला म्हणून आपण या झाडाला अक्षयवट असंही म्हणतो. अखंड सौभाग्य, त्याचबरोबर सुख, शांती, समृद्धीसाठी वडाच्या झाडाची पूजा केली जाते. वडाचे झाडाचे आयुष्य 100 वर्षापेक्षाही जास्त असते. लहानपणापासून आपण या वडाच्या झाडाच्या अनेक गोष्टी ज्या आहेत त्या ऐकल्या आहेत. त्यातली एक म्हणजे सत्यवान सावित्रीने आपल्या पतीचे प्राण यमाकडून परत आणले होते. ते याच झाडाखाली आणले होते आणि म्हणूनच तिला वट सावित्री असं म्हटलं जातं. त्याचबरोबर याच वडाच्या झाडाखाली भगवान शिवशंकरांनी कठीण तपश्चर्याही पूर्ण केली होती आणि म्हणूनच या वटवृक्षामध्ये देवतांचा वास असल्यामुळे त्या झाडाची पूजा केली जाते आणि आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, वृद्धीही मिळत असते. आणि आज वटसावित्री पौर्णिमा आहे, त्यामुळे या झाडाला आज अतिशय महत्त्व आहे. तर पहा, हा उपाय जो आहे तर तो घरातील कोणतीही व्यक्ती करू शकते. स्त्री करू शकते, पुरुष करू शकतो, घरातील लहान मुलं, मोठी माणसं, आजी आजोबा कोणीही हा जो उपाय आहे तो करू शकतो. कुटुंबातील एका व्यक्तीने जरी हा उपाय केला तरी त्याचा फायदा पूर्ण कुटुंबाला आणि इतर व्यक्तींना सुद्धा होत असतो. जर आपल्या कुटुंबाची प्रगती होत नसेल, घराची प्रगती होत नसेल, पतीची प्रगती होत नसेल मुलांची प्रगती होत नसेल, पतीला नेहमी त्याच्या कामामध्ये अपयश येत असेल, मुलांची प्रगती देखील खुंटलेली आहे, त्यांची प्रगतीसुद्धा होत नाही, आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल, आपल्यावर खूप जास्त प्रमाणात कर्ज झालेलं आहे, वारंवार आपल्यावरती संकट येत असतील आणि नेहमी आपल्याला अडचणींना सामोरे जावे लागत असेल, तर हा उपाय तुम्हाला आजच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. आणि पहा, हा जो उपाय आहे जी व्यक्ती करेल त्या व्यक्तीला नक्कीच ह्या उपायाचा फळ प्राप्त होईल. हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा तुम्ही हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला लागणार आहे एक खोबऱ्याची अख्खी वाटी. अख्खी वाटी असते तर ती तुम्हाला घ्यायची आहे. त्या खोबऱ्याच्या वाटीमध्ये तुम्हाला थोडंसं तांदूळ टाकायचे आहे, ज्याला आपण अक्षता म्हणतो. तांदळावरती थोडीशी तुम्हाला साखर टाकायची आहे, थोडासा रवा टाकायचा आहे. तर या तीन वस्तू ज्या आहेत तर त्या तुम्हाला त्या खोबऱ्याच्या वाटीवरती टाकायच्या आहे. त्यानंतर तुम्हाला एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला अगरबत्ती, दीप तुम्हाला घेऊन जायचे आहे. जर दिवा तुम्हाला तिथे लावणं शक्य असेल तर तुम्ही दिवासुद्धा घेऊन जाऊ शकता. तर पहा, तुम्ही हे सर्व घेऊन वडाच्या झाडाखाली जायचं आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम दिवा, अगरबत्ती प्रज्वलित करायची आहे. दिवा तुम्ही घेऊन गेला असाल तर त्याखाली तुम्हाला तांदूळाचं आसन द्यायचं आहे आणि तो दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. नसेल घेऊन गेला तर काही हरकत नाही, तर फक्त अगरबत्ती लावली तरी चालेल. त्यानंतर हे जे पाणी तुम्ही घेऊन गेलेले आहात तर ते पाणी तुम्हाला त्या वडाच्या झाडाला घालायचे आहे. ते घातल्यानंतर तुम्ही जे काही वाटी घेऊन गेलेले आहात खोबऱ्याची, तर तिथे थोडासा खड्डा घ्यायचा आहे आणि तो खड्डा घेतल्यानंतर तुम्ही जी काही वाटी घेऊन गेलेले आहात खोबऱ्याची, तर ती तिथे त्या थोड्याशा खड्डा घ्यायचा आहे आणि त्यात तुम्हाला ती वाटी ठेवायची आहे. आता ही वाटी तुम्ही जेव्हा त्या खड्ड्यामध्ये पुरणार आहात त्यावेळेस तुम्हाला ती पूर्णपणे पुरायची नाही. वरचं तोंड जे आहे तर ते तुम्हाला तसंच ठेवायचं आहे आणि ती वाटी तिथे हलणार नाही या हिशोबाने तिथे ती पुरायची आहे. अशी वाटी ठेवल्यामुळे तेथील कीटक जे असतील, पशु असतील, पक्षी असतील, त्यांना हे पदार्थ खाता येतील अशा दृष्टीने तुम्हाला ती वाटी तिथे पुरायची आहे. आता पहा, हे सर्व झाल्यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला वटवृक्षाला प्रार्थना करायची आहे. ब्रह्मा, विष्णू, महेश, देवी सावित्री, त्याचबरोबर भगवान शिवशंकर यांना तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. तुमच्या जीवनातील ज्या संकट आहेत, अडचणी आहेत त्या सर्व दूर होऊन दे अशी प्रार्थना करायची आहे आणि तुमच्या घराची, मुलांची, पतीची खूप सारी प्रगती होऊ दे असं देखील तुम्हाला म्हणायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे.
आणि घरी यायचं आहे. तर पहा, असा हा एक छोटासा उपाय आहे. हा उपाय जर तुम्ही केलात तर तुमच्या जीवनातील सर्व अडचणी ज्या आहेत त्या दूर होतील. जर तुम्हाला पितृदोषाचा त्रास असेल तर पितृदोष देखील या उपायाने बरा होतो आणि म्हणूनच हा एक उपाय तुम्हाला आजच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला या दिवशी अजून एक उपाय करायचा आहे. या वडाच्या झाडाची जी मुळं असते ती तर तुम्हाला ती मुळी जी आहे तर ती घरी घेऊन यायची आहे. परंतु आज वटपौर्णिमा आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाला इजा होऊ द्यायची नाही. जसं की तुम्हाला या झाडाचं पान तोडायचं नाही, फांदी तोडायची नाही किंवा मुळं देखील तोडायची नाही. त्या झाडाखाली एखादी अशी मुळी पडलेली दिसली तर तुम्हाला ती घरी घेऊन यायची आहे आणि ती मुळी घरी आणल्यानंतर स्वच्छ धुवून एका लाल कपड्यामध्ये तुम्हाला गुंडाळून ती मुळी तुम्हाला देवघरामध्ये किंवा तुमच्या पैशाच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर त्याचे फळ देखील तुम्हाला अतिशय दुप्पट पटीने प्राप्त होते. त्यामुळे आपल्या घराकडे लक्ष्मी आकर्षित होते आणि आपल्या घरातील दारिद्र्य आणि गरिबी संपुष्टात येते, म्हणजे नष्ट होते. घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदते. या वटवृक्षामध्ये दैवी शक्ती असते आणि त्यामुळे त्यांची कृपा आशीर्वाद देखील आपल्याला प्राप्त होतात. अशा पद्धतीने तुम्हाला जे उपाय सांगितलेले आहे तर ते तुम्ही आजच्या दिवशी आवर्जून करा. वर्षातून एकदाच हा उपाय करता येणार आहे, त्यामुळे तुम्हाला हा उपाय करायचा आहे. चला तर मग हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.